संध्याकाळी सहा वाजल्यानंतरची सतरा लाख मतं आली कुठून? ईव्हीएमच्या आरोपांवर देवेंद्र फडणवीस यांचं सभागृहात सडेतोड उत्तर. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक यश आलंय, पण या यशानंतर विरोधकांकडून ईव्हीएमचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येतो आहे. संध्याकाळी सहा वाजल्यानंतर अचानक मतदानाची आकडेवारी कशी वाढली असा सवाल विरोधकांकडून केला जातोय. ईव्हीएमच्या बाबतीत या सर्व आरोपांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या सभागृहात प्रत्युत्तर दिलंय. विधिमंडळाचं सध्या नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाचा आज चौथा दिवस आहे आणि यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात विरोधकांकडून केल्या जात असलेल्या आरोपांना देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. सहा वाजल्यानंतरचं मतदान सतरा लाख आहे, ते पाच ते सहा वाजण्याचं मतदान गृहीत धरलं नाही आणि पंच्याहत्तर लाख मतदान आलं कुठून? रोज विचारलं तर कसं चालेल, कुठून आलं नाही? जनतेनेच आम्हाला निवडून दिलं आणि आम्ही जिंकून आलो, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सभागृहात म्हणाले. मारकडवाडीत काय काय चाललं मला कोणाला कोणाचंच आश्चर्य वाटलेलं नाही. मला फक्त ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं आश्चर्य वाटलं. पवार हे बॅलन्स नेते आहेत. काँग्रेसने अनेक वेळा ईव्हीएमवर आरोप केले, पण पवार कधीच बोलले नाहीत. यावेळी पवार बोलले, म्हणाले छोटी राज्य काँग्रेसला आणि मोठी राज्य भाजपला. मला सांगा, पश्चिम बंगाल छोटं राज्य आहे. ममता दिदी आणि ओमर अब्दुल्ला यांनी ईव्हीएमवर बोलणं सोडून द्या असा सल्ला दिला, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
खरं म्हणजे हे जे अभूतपूर्व अशा प्रकारचं मॅन्डेट आम्हाला मिळालं, नानाभाऊ, त्याच्यावर देखील किती बोटं उचलण्याचं काम झालं. काय काय तुम्ही त्या ठिकाणी तर्क लढवले. तुम्ही नानाभाऊ वकीलच व्हायला पाहिजे होते. <laughs> सिब्बल वगैरे साहेबांना काही फार स्कोप राहिला नसता, पटोलेच राहिले असते. अतिरिक्त चौऱ्याहत्तर लाख मतं आली कुठून? सांगतो कुठून आली. नाही नाही सांगतो सांगतो. निवडणूक काय, निवडणूक आयोगाने दहा दहा सांगितलं, तुमच्या कानातच जात नाही आणि तुमच्या कानात गेलं नाही तरी चालतं. तुमच्या फेक नरेटिव्ह फॅक्टरीला उद्ध्वस्त करण्याचं काम जे आम्ही लोकसभेनंतर केलं, पुन्हा तुम्ही नव्याने फेक नरेटिव्ह फॅक्टरी सुरू केलेली आहे, ती आता उद्ध्वस्त करण्याकरता मी उभा आहे. एकूण विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार होते नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस. यापैकी मतदान झालं सहा कोटी दहा लाख चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव, म्हणजे सहासष्ट पॉईंट पाच टक्के. सकाळी नऊ ते सात ते नऊ मध्ये सहा पॉईंट एकसष्ट टक्के म्हणजे चौसष्ट लाख तेरा हजार तीनशे साठ.
सकाळी नऊ ते अकरा मध्ये अकरा पॉईंट त्रेपन्न टक्के म्हणजे किती, एक कोटी अकरा लाख शहाऐंशी हजार नऊशे शहाण्णव. सकाळी अकरा ते दुपारी एक मध्ये किती झालं, चौदा टक्के म्हणजे एक कोटी छत्तीस लाख बावीस हजार तीनशे सत्तावीस. दुपारी एक ते तीन मध्ये किती झालं, तेरा पॉईंट पस्तीस टक्के म्हणजे एक कोटी एकोणतीस लाख बावन्न हजार आठशे त्रेपन्न. दुपारी तीन ते पाच मध्ये किती झालं, बारा पॉईंट एकोणसत्तर टक्के म्हणजे एक कोटी तेवीस लाख बारा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी. सायंकाळी पाच ते सहा या वेळामध्ये सहा वाजेपूर्वी जेवढे लोक आतमध्ये येतात त्यांना सगळ्यांना आपण आत घेतो. आपल्याला कल्पना आहे अनेक ठिकाणी रात्री आठ वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोलिंग चालतं. आता आपण जर बघितलं तर या वेळेमध्ये किती लोकांनी मतदान केलंय, पंच्याहत्तर लाख सत्त्याण्णव हजार सदुसष्ट लोकांनी. महाराष्ट्रात बूथ किती आहे, एक लाख बूथ आहेत. म्हणजे ॲव्हरेज एका बूथवर किती लोकांनी मतदान केलंय, पंच्याहत्तर लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तरी एकूण वाढ किती आहे, म्हणजे आपण जर पाच वाजेपर्यंतची आकडेवारी इलेक्शन कमिशन जाहीर करतं, त्याच्यानंतरची आकडेवारी ही दुसऱ्या दिवशी जाहीर होते. आणि हे आज नाही आहे, आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत हे झालेलं आहे. त्यामुळे पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होतं, अंतिम आकडेवारी आली सहासष्ट, म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी हे मतदान या कालावधीमध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण जर बघितलं सरासरी प्रत्येक तासाला किती टक्केवारी आहे, ती आहे पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के. प्रत्येक तासाला पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के. सरासरी ताशी मतदान जवळपास साठ लाखाचं आहे. प्रति मिनिट मतदान हे जवळपास अठ्ठ्याण्णव हजार, सत्त्याण्णव हजार एकशे तीन एवढं मतदान प्रति ताशी झाले, प्रति मिनिट झालेलं आहे. याचाच अर्थ एकूण जर आपण विचार केला तर याला पर्सेंटेजमध्ये जरी आपण विभागलं तरी देखील सहा वाजेनंतरचं मतदान किती असा आपण त्याचा एक हिशोब लावू सरासरीचा, तर ते केवळ या ठिकाणी सतरा लाख आहे, सतरा लाख. त्यामुळे आपण जर पाच ते सहा या वेळातलं मतदानच गृहीत धरलं नाही आणि रोज प्रश्न विचारला पंच्याहत्तर लाख आले कुठून, पंच्याहत्तर लाख आले कुठून, कुठूनच आले नाही. जनतेने जाऊन महायुतीला मतदान केलं आणि आम्हाला निवडून आणलं. त्यामुळे अशा प्रकारचा आता फेक नरेटिव्ह फॅक्टरीमध्ये मारकडवाडी जोडलं आणि काय काय त्या ठिकाणी हे चालले ते मला मला खरं सांगतो मी, बाकी कोणाचं मला आश्चर्य नाही वाटलं. मी तुम्हाला माननीय पवार साहेबांचं मला आश्चर्य वाटलं, फक्त पवार साहेबांचं, कारण हा देशातला एक अतिशय बॅलन्स नेता आहे. बघा, यापूर्वी नाना तुमच्या पक्षाने अनेक वेळा ईव्हीएमचा मुद्दा मांडला, पवार साहेबांनी कधी मांडला कधीच नाही, हारले तरी जिंकले तरी. यावेळी मात्र पहिल्यांदा पवार साहेबांनी एक नवीनच लॉजिक आणलं. म्हणाले ईव्हीएमचं सेटिंग असं झालं आहे की छोटी राज्य आम्ही जिंकतो आणि मोठी राज्य हे जिंकतात. कर्नाटक छोटं राज्य आहे, बंगाल छोटं राज्य आहे, ते जाऊ द्या, पण मार नाही नाही ते तर जाऊ द्या. आता ते हे एकटे पडले आता त्याच्यामध्ये, कारण परवा जम्मू काश्मीरमध्ये तिथले जे मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला यांनी सांगितलं हे ईव्हीएमवर बोलणं सोडून द्या, हे त्यांना सांगितलं, सल्ला दिला. ममता दिदींनी पण सल्ला दिला. या ठिकाणी खरं म्हणजे आपण जर बघितलं तर तिथले जे उमेदवार तुमचे होते निवडून आलेले उत्तम जानकर, त्यांना आठशे त्रेचाळीस मत आहेत, राम सातपुतेंना एक हजार तीन मत आहेत मारकडवाडीमध्ये. त्याच मारकडवाडीमध्ये दोन हजार चौदाची निवडणूक जर बघितली, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना पाचशे तेहतीस मत आहेत आणि सदाभाऊ खोतांना सहाशे चौसष्ट मत आहेत, लोकसभेची सहाशे चौसष्ट मत आहेत. त्यानंतर पुन्हा जशी विधानसभा झाली, विधानसभेतली मतं बदललेली आहेत. हनुमंत डोळसला दोनशे चौऱ्याण्णव आहेत, अनंत खंडागळेला नऊशे एकोणऐंशी सत्तर आहेत. दोन हजार एकोणीसची निवडणूक तुम्ही बघा लोकसभेची, रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना नऊशे छप्पन्न मत आहेत मारकडवाडीमध्ये आणि संजय मामा शिंदेंना तीनशे पंच्याण्णव मत राष्ट्रवादी काँग्रेसची. आता सगळीच आकडेवारी माझ्यापर्यंत आहे, पण या ठिकाणी एक राम सातपुते सारखा सर्वसाधारण घरचा कार्यकर्ता पाच वर्ष राब राब राबतो आणि एकट्या मारकडवाडीमध्ये बावीस कोटी रुपयाची कामं करतो, बावीस कोटी रुपयाची. आणि त्याला जास्त मतं मिळाल्यानंतर त्या ठिकाणी लोकांना जाऊन धमकवता तुम्ही. ही धमकी होती लोकांना, त्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत की आपल्याला इथे वोटिंग घ्यायचं बॅलेटचं, आणि बॅलेटच्या वोटिंगमध्ये मत कोणाला मिळालं पाहिजे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीला.
ही कोणची पद्धत आहे? ही कोणची लोकशाही आहे की लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोकांना धमकवायचं? म्हणजे एखाद्या गावामध्ये मला मतं मिळाले नाही की त्या ठिकाणी जाऊन दादागिरी करायची. दादागिरी खपवून नाही घेतली जाणार लोकशाहीमध्ये.
Bureau report, S B N Marathi.